जास्त टर-टर करू नका, स्क्रिप्टवर जगणं आणि गुणरत्न सदावर्तेंचा सयाजी शिंदेंवर हल्लाबोल. नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी महापालिकेच्या वतीनं तपोवनातील काही झाडं तोडण्यात येणार आहेत. मात्र या वृक्षतोडीला विविध संघटना आणि पर्यावरण प्रेमींकडून विरोध होत आहे आणि ही झाडं आम्ही तोडू देणार नाही अशी भूमिका संघटनांनी घेतली आणि विशेष म्हणजे या वृक्षतोडीला आता हिंदू संघटनांकडून विरोध होतो आहे. महापालिकेच्या वतीनं ज्या ज्या वृक्षांवर फुली मारण्यात आली होती त्या झाडांवर हिंदू संघटनांच्या वतीनं जय श्रीराम जय हनुमान असं लिहिण्यात आलं असून त्या झाडांना शेंदूर देखील लावण्यात आलेला आहे. तपोवन येथील वृक्ष तोडीच्या निर्णयाविरोधात हिंदू संघटना देखील चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. दरम्यान सध्या तपोवन येथील वृक्षतोडीचा मुद्दा राज्यभर गाजत असतानाच आता या आंदोलनात ज्येष्ठ वकील गुणरत्न सदावर्ते यांनी उडी घेतली आहे. त्यांनी मंत्री गिरीश महाजन यांची पाठराखण करत अभिनेते सयाजी शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. कुंभमेळ्यासाठी नाशिक येथील तपोवनातील काही झाडं तोडण्यात येणार आहेत, मात्र त्यासाठी विविध संघटनांकडून विरोध होतोय. या आंदोलनाला प्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांनी देखील आपला जाहीर पाठिंबा केला आहे. एकही झाड तोडू देणार नाही असं त्यांनी म्हटलंय. तसेच त्यांनी या पार्श्वभूमीवर बोलताना कुंभमेळ्यात येणाऱ्या साधूंबद्दल देखील वादग्रस्त वक्तव्य केलंय. दरम्यान त्यावरून आता ज्येष्ठ वकील सदावर्ते यांनी सयाजी शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. तसेच त्यांनी यावेळी बोलताना मंत्री गिरीश महाजन यांचं कौतुक केलंय.
मला सयाजी शिंदेंना स्पष्टपणे सांगायचं आहे, सयाजी अगोदर पार्श्वभूमी तर लक्षात घे यार. तुला हे माहीत असलं पाहिजे सयाजी की वृक्ष तोड होत नाही आहे, वृक्षाचं जे आहे रिप्लांटेशन होतं आहे, त्यासोबत अधिकचे वृक्ष लावले जातील. आणि मग वृक्ष तोड का म्हणत आहे सयाजी? सयाजी दिसतंय तसंच असतंय, दिसतंय तसं नसतंय, हा कायदा नाही आहे, दिसतंय तसंच असतंय हा कायदा आहे. आणि त्याच्यामुळे खोटं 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 पॉलिटिकली ते पिठलं घातल्यासारखं हे सयाजीनं घाटणं बंद करावं. सयाजी शिंदे ह्याच्यामुळे स्क्रीन चालत नसतात, तुमच्या कलाकृतीतून तुमच्यातल्या कंटेंटमधून स्क्रीन चालत असतात, हे लक्षात ठेवलं पाहिजे. मला सयाजी शिंदेंना वॉर्निंग द्यायची आहे, तुम्ही कुंभ झाला काय किंवा साधू आले काय नाही आले काय हे तुम्ही बोलू शकत नाहीत. साधू संतांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि ह्याच्यामध्येच वृक्ष तोडच नाही तर तुम्ही वृक्ष तोड म्हणून समाजाला म्हणजे आक्रमक करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. कारण कुंभ हे एक धार्मिक अधिष्ठान आहे आणि ते भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. संतांचा मग ते कोणत्याही धर्माचे संत असोत, साधू असोत, त्यांचा अपमान सहन केला जाणार नाही. तसं संविधानामध्ये तुम्हाला मुभा नाही आहे. तुम्ही पॉलिटिकली जर एखाद्याचे होऊन, पॉलिटिकली एखाद्याचे होऊन, पॉलिटिकली एखाद्याचे होऊन सयाजी जर हे बोलत असतील तर मला असं वाटतंय सयाजीच्या आयुष्यामध्ये म्हणजे कलाकार म्हणून काही शिल्लक राहिलं नाही का, असा माझा प्रश्न आहे सयाजीला. आणि त्यापुढं जाऊन सयाजी जे भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे आणि कायद्यामध्ये रिप्लांटेशन आहे, कायद्यामध्ये अधिकचे झाडं लावण्याचा निकाल आहे माननीय उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचा, हे जर फॉलो होत असेल तर आपण माननीय मंत्री गिरीश महाजन साहेबांना टार्गेट करू शकत नाही. तुम्ही आपल्या मर्यादेमध्ये, मला असं म्हणायचं की प्रत्येक हर किसी ने अपने जबान को लगाम देना चाहिए. सयाजी, ये बात ध्यान रखना भाई, फिर मत कहना कि कानून की कलम में बहुत ताकत होती है.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.